शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता झाली आहे माझी सकाळची सुरुवात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सकाळची माझी देवपूजा वगैरे झाली, स्वयंपाक झालेला आहे. आणि आजी, बाबा आणि मिस्टर गेले दहाव्याला. आजींचे मामा वारले, तिकडे दहाव्याला गेले. तर घरी फक्त भक्ती आणि मीच. तर भक्ती पण आज शाळेत नाही गेली. अंगणवाडी तिला बोलले जाय अंकलसोबत, तिच्या काकासोबत, पण ती नाही जाऊ राहिली. आणि अवधूत गेला शाळेमध्ये. तर आता मी धुणं भांडे सर्व घरातलं आवरून घेते. बाकीचे सगळं स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर चला, व्हिडिओ बघत राहा. तर बघा, भक्ती इथं बसली आहे. भक्ती, तुला का बरं शाळेत जायचं नाही बाई? तिचे बाबा नाही ना, ती नाहीच म्हणते जायचं. तर ठीक आहे, आज आमची भक्ती घरीच आहे. तर आंघोळ आता तिला घालायची मला अजून. तर भक्तीला आता मी आंघोळ घालते आणि मग धुणं भांडे. इथे थोडेसे शेबदाणे भिजत टाकले. अक्कांना उपवास आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं भिजत टाकून देऊ, झाकून ठेवते. काल गुरुवार बाजार होता, अजून भाजीपाला काढायचा आहे मला. आणि सकाळच्या स्वयंपाकाचे भांडे घासून आणले, आता आवरून घेते. रात्रीचा थोडासा भात होता, म्हटलं तो गरम करू आणि मला खायचा आहे तो, त्याच्यामुळे मी तो आता परतून घेऊ राहिले. तर बघा, आता आमच्या भक्तीचं पण आवरलं आहे आणि तिने दोन शेंड्या घातल्या. आज तिने तेल नाही लावून दिलं डोक्याला आणि माऊ आणि दिसू राहिले आज. आणि इथं भांडे घासून ठेवलेले सकाळचे सगळे. त्याच्यानंतर घरातलं पण सगळं आवरलेलं आहे, धुणं झालेलं आहे. तर अजून आजी बाबा ते काय आले नाही आहे, कारण की आता 11 वाजून गेलेले. त्यांची वाटच बघू राहिले जेवण करायसाठी मिस्टरांची. हां, शेंड्या दाखवते, दाखव शेंड्या. तर बघा, भक्तीच्या शेंड्या कशा दिसू राहिल्या आणि भक्ती पण छान दिसते. छान दिसते ना तू? पण आमची भक्ती आज शाळेत गेली नाही ना, म्हणून मला तिचा राग आलाय. दात चावला. आणि तू का बरं शाळेत नाही गेली?
सुट्टी.
सुट्टी नव्हती, शाळा होती आज.
सुट्टी.
का बरं नाही गेली सांग ना.
बाबा नव्हते घरी, बाबा गेले बाबा.
हां का? आणि बाबा गेले म्हणून तू नाही गेली का? बाबा नव्हते त्याच्यामुळे तिने सुट्टीच मारून घेतली. आता मी भक्तीला जेवू घालते, कारण भक्तीला झोपायचं आहे मस्त. आणि मी पण जेवण करून घेते, कारण आता मिस्टरांचे केव्हा येतात का?
झोपायचं नाही.
का बरं नाही झोपायचं?
मला माऊलीचं पाहिजे.
माऊलीचं पाहायचं. ती एक व्हिडिओ राहते माऊलीची, तिला तीच व्हिडिओ आवडते, माऊलीची व्हिडिओ, माऊलीची व्हिडिओ. त्याच्यामुळं आता माऊलीची व्हिडिओ जास्तच फेमस झालेली आहे. तर ठीक आहे, चल तुला मी जेवू घालते, मग माऊलीची व्हिडिओ लावून देते टीव्हीत. हां, बरं हां.
हात धुवायचे.
आता झोळीत जाय, झोपून घे. आता भक्तीला झोप येऊ राहिली, त्याच्यामुळे आता भक्ती झोळीत झोपणार आहे मस्त. तिची आजी आली झोपवायला आणि भक्ती छान झोपून घेणार आहे. मग संध्याकाळी तुला यायचं ना, आपल्याला जायचं बुम्मा. हां, तुला चवळीची भाजी शाळेत मिळते हा ना का अंगणवाडीत? ही बाई अशी चवळीची भाजी पाय, आपण बनवू बरं का हिची भाजी. आमच्या भक्तीला चवळीची भाजी लय आवडती बाई. हा ना, मस्त. ए, त्याच्यावर पाय नाही देऊ, ते तुटून जाईल ते कारलं बाळा.
त्या दिवशी मला घेवड्याच्या शेंगा मिळत नव्हत्या निवदाला, आता पहा मस्त ताज्या ताज्या आमच्या हक्काने घेवड्या शेंगा आणल्या, चिरून ठेवू राहिल्या त्या भाजीसाठी. आम्ही सगळा भाजीपाला आता निसून ठेवतो, म्हणजे मग घेतलं का करायचं. कोथिंबीर निसून ठेवली, आता त्याचे चिरून ठेवू, मग एखाद दिवशी याच्या दशम्या करू कोथिंबीरच्या चांगक्या. कोबी केवढ्याला आणलं हो?
10-10 आणलं.
हा ना, भाजीपाला काल लई महाग होता, त्या म्हणत्या 30 रुपये पावशेर सगळंच. आपली पालकाची चांगली गेली का जुडी?
हा मग 30 रुपये, 30 रुपये, एकच 25ला गेली.
आता आज मनीष आणि त्यांच्या तर सवासणी आहे बंगल्यातल्या जावांच्या इथं, तर चला आता तिथं स्वयंपाकाला चालली मी. तर आता आमच्या मनीषाच्या इथे सवासणी आहे, आम्ही दोघी जावा आलोय स्वयंपाकाला. आणि आता मोठ्या बाई पुरण कडू राहिल्या आणि इथं मी रशीची तयारी त्यांनी करून ठेवली होती, फक्त फोडणी द्यायची आहे. रशीला फोडणी देऊ राहिले. आमचा स्वयंपाक चालू आहे आणि आमच्या देराला दम निघा ना, सारखी किचन मध्ये डोकवीत आहे. आली बाई तू चैतू, लय भारी ड्रेस नवीन मस्त बाई, भारी ड्रेस घालून आली चैतू, शाळेतून आली. चाल बाई, आम्ही तुमच्या घरी आज स्वयंपाक करायला आलोय. पण आमच्या आता आता आल्या मेकअप करून, मी कवाची इथं आरव्या देते आणि रूम मध्ये गेला मेकअप करायला.
कपडे बदलत होते.
म्हणजे सुनाला इथं हे करायला ठुलं, एका सुनाला भांडे घासायला, एका सुनाला रशी करायला, आणि तुम्ही मेकअप, आमचा मेकअपचा टाइम आहे ना आता.
आता मी मेकअप करून आले.
किती छान दिसते.
हा का?
ते रूम फ्रेशनर नाही ना, त्या दिवशी म्हटलं अहो चला एकाच ऐका ते म्हणजे.
तर ना आमच्या सवासणी झाल्या होत्या, मोठ्या जावाबाईच्या इथल्या पण झाल्या, पण तिथली व्हिडिओ काही मला घेता नाही आली. पण मग मनीष आणि त्यांच्या इथं मग वेळ होता, मग थोडीशी व्हिडिओ घेऊन टाकली. आणि दुपारी 2 नंतर मग आम्ही तिथं स्वयंपाकाला गेलो आणि त्या पण आम्हाला मदत करायला येत राहता कायम, त्याच्यामुळे आम्ही पण लवकर आवरून दोघी जावा त्यांच्या घरी गेलो. आणि 7 बायांना जेव घालायचे आणि आपले आपले घरातले जे, बाकी काही कोण नव्हतं. तर इथं आता पुरण वगैरे गाळून झालेलं आहे. आता कुड्या पापड्या भजे निवदाचे काढून घेत्या मोठ्या जाऊबाई. रशी झाली, भात झालेला आहे. आणि मनीषा पिशवीमध्ये कुड्या आणि ते भरून ठेवू राहिली, कारण की पिशवीमध्ये कडक राहतं ना त्याच्यामुळं. आणि त्यांना नैवेद्य पण न्यायचे, तर तिला म्हटलं आधी नैवेद्य नेऊन घे. त्याच्यामुळं मग दीपाली काहीतरी म्हणत होती की म्हटलं अगं बाई छान दिसते, काठाची साडी घातली, तिच्या संग मी गप्पा मारत होते.
पोळ्या करायला लागते पुरे.
बस आंटी चला येते या बा.
करू का?
ती बाई, ती आंटी लई
नाही, तसं काही नाही आपल्याला कोणत्या मला मी पहिल्यापासून. आता मी घरी आले होते, हातपाय धुतले, स्वयंपाक तिकडचा झालेला आहे, सवासणीचा स्वयंपाक झाला आहे आणि आता मी चालले परत बंगल्यामध्ये. आता सवासणी बसणार आहे जेवायला, आम्हाला पण सवासणी सांगेले. हातपाय धुवून ये रे तिकडं. हं. भक्ती आणि भक्ती पण चालली माझ्यासोबत. तेच ना ते भक्ती पण मस्त आवरून आली बघा. मी हातपाय धुतले, फ्रेश झाले. भक्तीसोबत आता आम्ही दोघी चाललो परत आमच्या जावाच्या घरी. सांग सांग.
हे आमच्या आऊचं घर आहे.
कोणाचा?
हे आमच्या मम्मीचं घर आहे.
हे ना मोठ्या मम्मीचं घर आहे, ती दाखवते. आमची विहीर आहे इथं आणि तिकडं आमच्या छोट्या बाबाच्या इथं सवासणी, तिकडं चाललोय आम्ही बंगल्यावरच्या बाबाच्या इथं. हां हां, ते छोट्या बाबाचं सांगितलं ना, काकीचं, आंटीचं.
छोट्या बाबाचं घर.
हां, छोट्या आजीचं घर आहे ते.
काय तिकडून बसायचं पण दक्षिणेला तोंड होईल.
नाही नाही, इथं बसतील.
आपण त्या दिवशी तर झालो.
पाय धुवायचं, हे कुठं उचललं?
इकडे कुठं उचललं?
दम मारायचा आहे थोडा.
किती मोठा असेल कमीच पडते ग. आला ना मग तेव्हा गेलो आम्ही.
तर आत्याला आईने
आता मॅडम आणते ते मॅडम तिकडे राहते ना.
मल्टी कलर आहे ना ते, त्याच्यामुळं.
हा मग यावंच लागेल, यावंच लागेल.
फक्त आप्पा राहिले आणि बाबा आहे ना.
बोला आता, काय म्हणते माझ्याबद्दल, पटापट बोलायचं.
जाऊन जाऊन तेच तेच.
कशाला लागतो?
दिसले आता. या बायला आम्ही सकाळच्या स्वयंपाकाला ठेवले आणि शेवट आहे तरी स्वयंपाक
येऊन जाऊन सवारी चालू आहे
त्या बायला जेवायला सुद्धा दिलं नाही आम्ही. सकाळची स्वयंपाकावर बसेल. तर आम्ही आलोय आता घरी सवासणीच्या कार्यक्रमावरून आणि आता चला व्हिडिओला इथं समाप्ती करते. परत भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.